आजची झटपट होणारी 30 मिनिटाची थाली आज मी तुम्हाला लवकरच करून दाखवणार आहे. चला पटकन स्वयंपाकाला आता आपण सुरुवात करू. इथे मी एक भाजी करून दाखवणार आहे, रोजच्या भाज्यापेक्षा वेगळी ही भाजी आहे. इथे सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे, फक्त एक वाटीच घेतल्या आणि त्याला मध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि पाणी टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. नंतर गॅसवर ठेवायचं उकळायला, चांगली उकळी येऊ द्यायची. एक दोन उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्या वड्या आपल्याला एका जाळीच्या भांड्यामध्ये काढायचं किंवा चाळणीमध्ये काढायचं. एक्स्ट्रा पाणी खाली निघून जाते आणि वरतून आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकायचं आहे. आता थोडंसं फार गरम आहे, थंड होईपर्यंत इथे मसाला करून दाखवणार आहे. धने जिरे घ्यायचं आपल्याला, कलमी घ्यायची थोडीशी आणि नंतर खाकस घ्यायचं. सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होत आलं की नंतर त्यामध्ये मी परत एक टाकणार आहे, ते म्हणजे खोबरा किस आपला टाकायचा राहिला. थोडासा खोबरा किस घ्यायचा आणि तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडा काळपट होईपर्यंत आपल्याला हे कोरडेच मसाले भाजायचे आहे, थंड करायला ठेवायचं. आता त्याच तव्यावर मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला मध्यम मोठा कांदा घ्यायचा आणि किंचित तेल टाकायचं आपल्याला. थोड्या तेलावरच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच मी आता एक टमाटरसुद्धा टाकलेला आहे. टमाटर आणि कांदे आपल्याला दोन्ही तेलावर थोडा वेळ चांगले होऊ द्यायचे, जोपर्यंत त्याचा टमाटर थोडा नरम होत नाही. आता इथे आपले मसाले झालेले आहे. आता मी तुम्हाला भात करून दाखवणार आहे, परंतु इथे जिरा भात मला करायचा आहे. तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचे वापरू शकता, बासमती तांदूळ वापरा किंवा साधे तांदूळ तुमच्याकडे असेल ना ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. कोणतेही तांदूळ वापरा. मी तुम्हाला मोकळाच भात करून दाखवणार आहे. आता तेल घ्यायचं, तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि थोडा कलमीचा तुकडा आणि पाणी टाकायचं. एका वाटीला 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. सगळं साहित्य एकत्र झाल्यानंतर आपल्याला धुतलेले तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहे. आता इथे तांदूळ मी जास्त वेळ मुरू दिले नाही, फक्त जस्ट धुतल्याने लगेच टाकलेले आहे, तरी पण भात आपला मोकळा होणार आहे. आणि त्यावर आपल्याला मध्यम आचेवर आपल्याला ठेवून झाकण ठेवून आपल्याला भात शिजू द्यायचा. आता सोयाबीनच्या वड्या आपल्याला थोड्या थंड झाल्या, त्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जितकं निघत असेल तितकं तुम्ही पाणी काढा, नाहीतर काय होईल, पाणी जर त्यामध्ये राहिलं तर मग ती भाजी आपल्याला पानचट लागते. एका साईडला कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकून ते सुद्धा आपल्याला पाण्याने भिजून घ्यायचं आहे.
आता आपली सगळी पूर्वतयारी इथे झालेली आहे. भात एका साईडला शिजत आहे आणि आता आपले मसालेसुद्धा थंड झालेले आहे. कोरडे मसाले आपल्याला सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर आणि मसाला झालेला आहे, काळपट असा मसाला झालेला आहे. आणि असा मसाला जर आपण करून ठेवूनही दिला ना तर तुम्ही बाकीच्या भाज्यांनासुद्धा वापरू शकता. अतिशय सुगंध असा दरवळत आहे आणि मसालासुद्धा छान झालेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो हा सुद्धा थंड झाला आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमध्ये टाकूनच तो सुद्धा बारीक पेस्ट अशी करून घ्यायची आहे. आता मसाले आपले दोन्हीसुद्धा छान झालेले आहे, बारीक करून घेणार आहे मी आणि तवा आता तिकडे घासायला टाकलेला आहे. आता इथे भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे. बस आता आपल्याला फक्त भाजीच करायची आहे. अतिशय झटपट होणारी ही भाजी आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही जास्तही टाकू शकता, कमी टाकू शकता. तेल मध्यमच टाकायचं, जास्त तेलाचा वापरसुद्धा करू नका, कारण आखरी आपल्यालाच खावं लागते आणि तेल जास्त खाणेसुद्धा चांगले नाही आहे. तरी मी तुम्हाला कमी तेलामध्ये छान भाजी करून दाखवणार आहे. त्यामध्ये वाटलेली पेस्ट टाकायची, नंतर मसाला टाकायचा आणि तेलावर आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा खमंग असा सुंदर वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाले टाकायचे, तिखट टाकायचं, धनेपूड टाकायची, हळद टाकायची. आपल्याला सगळे मसाले आपल्याला छान होऊ द्यायचे आहे, तेलावरच होऊ द्यायचे आहे आणि जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर आपल्या सोयाबीनच्या वड्या टाकायच्या. आता वड्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं. मी ठेवलेलं आहे एका साईडला आणि गरम पाणी तुम्ही त्यामध्ये टाका. जेवढं आवश्यकता वाटेल त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. आता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, बस एक उकळी येऊ द्यायची आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि परत आपल्याला तो काळा मसाला टाकायचा. आता जेवण म्हटलं म्हणजे एक सलाद आपल्या ताटामध्ये असायला हवं, म्हणून मी इथे मोठ घेतलेली आहे आणि त्यामध्ये कांदा, टमाटर, तिखट, थोडंसं चाट मसाला, मीठ, किंचित हळद, पूर्ण साहित्य टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेलाचा मुळीच वापर केला नाही आहे, कारण आपल्याला सलाद बिन तेलाची करायची आहे तोंडी लावण्यासाठी. आता सगळा स्वयंपाक आपला झालेला आहे आणि शेवटी मात्र आपण पोळ्या करायच्या. पोळ्या मी इथे फुलक्याच्याच पोळ्या केलेल्या आहे, मस्त टम अशी फुगलेली आहे पोळी. आणि आता आपण गरम गरम जेवायला ताट घेऊ. भाजीसुद्धा आपली झालेली आहे, सलाद वाढलेली आहे, दही ठेवलेलं आहे, भाजीसुद्धा ठेवलेली आहे आणि इथे जिरा भात केलेला आहे तो सुद्धा ताटामध्ये ठेवलेला आहे आणि बाजूला चपाती ठेवलेली आहे. अतिशय सिंपल आणि साध्या पद्धतीने आज मी तुम्हाला 30 मिनिटामध्ये होणारी ही थाली आहे आणि पोटभरीची आहे. भूक जरी नसेल तरी पण जेवेल अशी ही थाली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक.